अजित पवारांनी ट्विटरवर एक व्हिडिओ अपलोड केलाय आणि यामध्ये अर्थसंकल्पात सरकारने घेतलेल्या विविध योजनांचं गुणगान त्यांनी गायलंय. त्याचसोबत मधल्या काळात माझ्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले पण एकही सिद्ध झाला नाही आणि भविष्यातही सिद्ध होणार नाही असं सांगत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तुमची साथ हवी आहे असं आवाहन अजित पवारांनी या व्हिडिओवर केलंय. तेव्हा अजित पवारांनी ट्विटरवर हा जवळपास दहा मिनिटांचा एक व्हिडिओ आज शेअर केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आता अर्थमंत्री म्हणून त्यांनी राज्याचा जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये ज्या घोषणा केल्या, ज्या योजना नवीन आणल्या त्या संदर्भातलं गुणगान केलेलं आहे. मात्र त्याचबरोबर कुठलाही संबंध नसताना त्यांनी त्यांच्यावर झालेल्या भ्रष्टाचाराचा उल्लेख सुद्धा या व्हिडिओमध्ये केला आहे. मात्र यातला एकही भ्रष्टाचार सिद्ध झालेला नाहीये, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी तुमची साथ हवी आहे, मी विकास कामांसाठी सगळं करतोय असं म्हणत त्यांनी जनतेला आवाहन केलंय.
राजकारणात आलं म्हणजे विरोध तर होणारच. जो जास्त काम करतो त्याला तर थोडा जास्तच विरोध होतो आणि सहन पण करायला लागतो. म्हणूनच माझ्यावर मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल. पण विकासाचं मॉडेल म्हणजेच सर्वसामान्यांच्या प्रमाणे सरकारी योजनांचा लाभ आणि जनतेला दिलेलं बळ सगळ्यांना दिसतंय. या पुढच्या काळात देखील हे असंच दिसत राहील. या विकासाच्या मॉडेलची जी पायाभरणी आम्ही करतोय त्यावर विकसित महाराष्ट्राच्या उभारणीचं स्वप्न साकार होईल. या कार्यासाठी मला राज्यातील तेरा कोटी जनतेची साथ हवी आहे. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे की प्रगत आणि विकसित महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आमच्यासोबत या आणि आमचे हात बळकट करा.
Zee चोवीस तास.